या इकडे. नाही ना, पण ते हार घालताना रेकॉर्डिंग नाही द्यात, नाही द्यात. मग बाई येतोय, दोन मिनिट येतोय तो, हार काढा तू येतोय दोन मिनिट, परत बोंबलत दोन्ही हार काढ.
घ्या की रेकॉर्डिंग घ्या. काय झालं काय?
अरे हार काढ, हार काढते, हार काढते परत. या इकडे. दादा, आज छत्रपती प्रतापसिंह महाराज थोरले यांची पुण्यतिथी आहे. तुम्ही हे चढून वर गेला अभिवादन करण्याला. काल आम्ही वारंवार सांगितलं होतं, ज्याच्या ठेक्यात ज्याच्या ताब्यात बाग आहे, बाग चालू ठेवायला. काय तुम्हाला म्हणणं आहे की आज त्यांनी बाग चालू का ठेवली नाही, याबद्दल तुम्हाला नगरपालिकेला काय सांगायचे?
नगरपालिकेने बाग का चालू ठेवली नाही हे आम्हाला माहित नाही, पण आम्हाला अभिवादन करायचं होतं. आम्ही गेटवरून च- वरून चढून जाऊन आम्ही अभिवादन केलं, कारण आम्हाला महाराजांविषयी आमच्या मनात आस्था आहे आणि ते मी आम्ही जपत राहू.
तुम्ही लाईट वेट वर जावा, जावा की भाईवर. बागेला कुलूप लावणाऱ्या प्रशासनाचा प्रतापसिंह महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गेटला, बागेच्या गेटला कुलूप लावणाऱ्या ठेकेदाराचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
हकालो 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 हकालो.
ठेकेदार हकालो, ठेकेदार हकालो,
या मुजोर ठेकेदाराला शिक्षा झालीच पाहिजे. या
काय आहे बाबा, तुम्ही हार घालायला पण बंद असल्यामुळे आम्हाला गेटला हार घालावा लागला.
आज या ठिकाणी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज थोरले यांची एकशे अठ्ठ्याहत्तरावी जयंती होती, त्या पुण्यतिथी होती, एकशे अठ्ठ्याहत्तरावी पुण्यतिथी होती. त्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्व पूर्वगामी संघटना, काँग्रेस, त्यानंतर स शिवसेना, त्यानंतर आमचे मुक्तिवादी चे लोक, आमचे बोंडे सर, आम्ही सर्व साताऱ्यातील पुरोगामी विचाराचे नागरिक या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायला आलो. तर पुष्पहार अर्पण करायला आल्यानंतर आम्हाला दिसलं काय, तर बागेला ज्या ठिकाणी प्रतापसिंह महाराज थोरल्यांचा पुतळा आहे, त्या पुतळा आहे त्या त्या ठिकाणी त्याला कुलूप लावून ठेवण्यात आलं होतं. सकाळी बाग उघडली होती, त्यावेळी काही लोकांनी येऊन हार घातले, पण आता त्या बागेला कुलूप लावून ठेवण्यात आले. ही जी कल्पना काल मी स्वतः नगरपालिकेत जाऊन दिली होती वृक्ष विभागामध्ये की आज प्रतापसिंह महाराज थोरले यांची पुण्य पुण्यतिथी आहे, तर त्यासाठी गुरुवार त्यासाठी तुम्ही बाग उघडी ठेवा. पण त्यांनी काल तसे आदेश संबंधित ठेकेदार जे बाबर आहेत त्यांना दिले होते. बाबरांशी मी फोनवर सुद्धा बोललो होतो, त्यांचा मनुष्य इथं येणार होता आणि तो इथला कुलूप काढणार होता. इथं आल्याक्षणी ज्यावेळी मी कुलूप बघितलं त्यावेळी बाबरांना मी दोन तीन वेळा फोन केले आणि फोन केल्यानंतर सुद्धा बाबरांनी फोन उचलला नाही. खऱ्या अर्थाने हे काय चाललेलं आहे साताऱ्यामध्ये, सातारा नगरीला राजधानीचा करून देणारे, आधुनिकीकरण या सातारा नगरीचं करणारे प्रतापसिंह महाराज थोरले यांच्या पुण्यतिथीनिमित्त जर सातारकरांनाच त्यांना अभिवादन करायला मिळत नसेल तर करायचं काय सातारकरांनी? कसली मजुरी चालू आहे? तातडीनं प्रशासनानं त्या ठेकेदाराचं टेंडर रद्द करावं आणि स्वतः प्रशासनानं बागे ताबा घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.